श्री vishwaveda ayurvedic chikitsalay तर्फे डॉ. श्रेया शिंदे यांच्या हस्ते काल दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी महादेव मंदिर मोरेमळा येथे मोफत आयुर्वेदिक शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. विशेष चिकित्सा विद्धकर्म अग्निकर्म करून रुग्णांना बरे करण्याचा त्यांनी ध्यास घेतला आहे. वातविकार, सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, आमवात, पोटाचे आजार, पित्ताचे विकार, पचन संस्थेचे विकार, त्वचेचे आजार, लहान मुलांच्या मेंदूचा विकास न होणे, मानसरोग, autism, cerebral palsy अशा सर्व आजारांवर चिकित्सा केली जाते. कोणताही आजार असल्यास त्याचा लाभ घेण्यासाठी डॉक्टर श्रेया नाशिक येथे दर शनिवारी व रविवारी उपलब्ध असतात. तसेच महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या सोमवारी मोफत आयुर्वेदिक शिबिर आयोजित करण्यात येतं. अग्निकर्म म्हणजे सोन्याच्या शलाकेने विशिष्ट जागेवर त्वचेला जखम न करता शेक दिला जातो. ही 3000 वर्षापूर्वीची आयुर्वेदिक प्रक्रिया आहे. ही चिकित्सा वाताचे आजार, नस दबणे, मानसरोग व जीर्ण आजारांमध्ये उपयोगी आहे. विद्धकर्म म्हणजे रक्तप्रवाह सुरळीत करण्यासाठी विशिष्ट जागेवर सुई टोचून रोगाची चिकित्सा केली जाते. ही पूर्णपणे आयुर्वेदिक चिकित्सा आहे. या चिकित्सेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नक्की संपर्क साधा. Mobile number 7522999755. पत्ता श्री vishwaveda ayurvedic chikitsalay, विद्धकर्म अग्निकर्म व पंचकर्म केंद्र, प्रोफेसर कॉलनी, चौधरी मळा, हनुमानवाडी, पंचवटी, नाशिक 3.